हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. छान अशी सकाळ झालेली आहे आणि आज मला सुट्टी असल्यामुळे जॉबवर काही जायचं नव्हतं, तर रोजची ती धावपळ वगैरे काही आज नव्हतं. तर आज मी दिवसभर पूर्णपणे फ्री आहे आणि कोणतंही काम मला वाटेल तेव्हा मी ते करू शकणार होते, म्हणून तो आनंद जरा वेगळाच होता. म्हणून सकाळी सकाळी गॅलरीत आले आणि गॅलरीत एकदा उभं राहिले की आपल्या गॅलरीतून बाहेरचा व्ह्यू दिसतो तरी कसा, आणि तोच व्ह्यू मी तुमच्यासोबत पण शेअर केलेला आहे. समोर एक मोठं पिंपळाचं झाड आहे आणि त्या झाडावर खूप सारे पक्षी असतात. सकाळी त्यांचा चिवचिवाट इतका छान असतो की ऐकून एकदम मन प्रसन्न होते. तरी आता 7:15 वाजलेले आहे आणि बघू शकता तुम्ही सगळीकडे खूप जास्त शांतता आहे आणि काही आवाज मला येत नव्हता. जर पक्ष्यांचा आवाज सोडला तर एकाही व्यक्तीचा आवाज ऐकायला येत नव्हता. सगळ्यात आधी पहिलं काम जे होतं ते गॅलरी स्वच्छ करून घ्यायची होती. सतत बाहेरून धूळ येत असल्यामुळे गॅलरी खूप जास्त खराब होते आणि त्यानंतर हा रूम झाडून पुसून घ्यायचा होता. तसंच मागचा पण रूम थोडंसं सामान मला आवरायचा होता. तर हा ड्रॉवर मी मागच्याच वेळेस आवरून ठेवला होता, पण परत तो डेली यूजमध्ये किती सारा एकत्र झाला आहे, तो परत मी ऑर्गनाईज करून ठेवला. त्यानंतर मागच्या रूममध्ये जे हे कूलर होतं मला ते दुसऱ्या ठिकाणी ठेवायचं होतं, म्हणजे टेबलवरून खाली घ्यायचं होतं आणि रूम झाडून स्वच्छ करायचा होता. तर सगळ्यात पहिले हे जे कवर टाकलेलं होतं कपडे छान प्रेस करता यावे यासाठी, ते खूप कधीपासून मी टाकलेलं होतं, ते मला वॉश करायचं होतं म्हणून मी ते काढून घेतलं. खालचं जे बेडशीट आहे ते पण मी काढून घेतलं आणि जो टेबल होता तो भिंतीकडे लावून दिला, कारण की मला जे कूलर होतं ते खाली ठेवायचं होतं. टेबलावरचा सगळा पसारा आम्ही बेडवर ठेवून घेतला आणि रूम स्वच्छ झाडून पुसून घेतला. दोघंही रूम छान झाडून पुसून घेतले व पाय पुसणं जे असतं ते पण टाकलं आणि दोघंही फॅन सुरू होते आणि स्वच्छ असा रूम करून घेतलेला. जे जे कपडे धुवायचे होते ते सगळे आउटसाईडला एका टबमध्ये काढून घेतले आणि सगळे कपडे धुवायला नेले. आज खूप जास्त धुणं होतं. सगळे कपडे व्यवस्थित धुवून घेतलेले. हे सगळे कपडे धुवायला मला एक तास तरी लागला आणि एका तासात मी हे सगळे कपडे धुतलेले आणि खूप जास्त ऊन पण होतं, पण माझ्या जिथे धुण्याचं दगड आहे तिथे सावली आहे, त्यामुळे काहीही वाटलं नाही. पण 11च्या पुढे जर कपडे धुतले ना तर खूप जास्त ऊन लागतं. सहसा मी 8च्या आत माझं धुणं आवरत असते. सगळे कपडे स्वच्छ धुवून वाळत टाकून घेतलेले आहे आणि आता उन्हाळा आहे त्यामुळे सगळे कपडे असे व्यवस्थित वाळतात. पण जर पावसाळा किंवा हिवाळा असेल तर एवढं ऊन नसतं, त्याच्यामुळे सगळे कपडे असे लांब लांब पसरवून टाकावे लागतात. पण उन्हाळ्यात तशी काही आवश्यकता भासत नाही. त्यानंतर मला कूलर पण क्लीन करायचं होतं. ते कूलर क्लीन करण्यासाठी मी ते त्यातला जो टब आहे तो खाली काढून घेतला, त्या स्वच्छ वॉश करून घेतला आणि ते पाणी सगळं काढून ते कूलर त्यात परत प्लेस करून दिले. बकेट भरून पाण्याची मी त्या कूलरमध्ये ओतून दिली आणि कूलर चालू केले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.